तर आपल्याला करणार आहे बटाट्याची भाजी सुकी. तर ह्या दोन मिरच्या उभ्या करून बारीक चिरल्या. हे पाच सहा लसणाचे पाकळ्या त्या बारीक चिरून घेतल्या. हा एक कांदा बारीक चिरून घेतला आणि हा थोडा सांबार. तर हे इकडे बटाटे शिजवून घेतले आणि असे बारीक बारीक तुकडे केले हे पहा. तर असे हे बारीक तुकडे केले. तर चला आपण डायरेक्ट गॅस चालू. तर चला आपण कढई ठेवली, तिच्यात टाकू आपण तेल थोडंसं. हे तेल टाकून झालं, तेल गरम होऊ देऊ काही एक दोन सेकंड. तर आपण तेल टाकलं कढईमध्ये, तेल गरम झालं तर चला आपण त्यात जिरं टाकू, मोहरी टाकू आणि काय काय टाकू ते टाकू एक एक. तर चला, तर तेल तपलं आपलं, तर त्याच्यात टाकू आपण हे मोहरी, त्याच्यात टाकू आपण हे जिरं. जिरं झालं, मोहरी झाली की त्यात टाकून आपला लसण. तर मा लसण टाकून झाला, जिरं टाकून झालं, मोहरी झाली, त्याला असं होऊ द्यायचं. लगे टाकू आपण आपला कांदा. तर मी चला मी कांदा टाकतो. त्यात टाकू आपण आपली मिरची. तर चला मी मिरची टाकून घेते आणि चला मिरची टाकून झाली. तर त्यात टाकू आपण हे मीठ. मीठ टाकलं की कांदा लवकर होते, मिरची लवकर होते, त्यासाठी मीठ टाकलं. तर त्यात टाकू आपण हळद. तर हे पहा, हे हळद टाकतो. आता हे आपलं सगळं झालं तर त्यात टाकते मी हे बटाटे. तर चला, तर आपल्याला हे मिक्स करून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला दाखवतो. आपण सांबार टाकून घेऊ. तर हे पहा, सांबार टाकून घेतला. तर चला आपण आपली भाजी सांबार मिक्स टाक करू. आपली हे बटाटाची भाजी तयार झाली. तर थोडंसं आपण मीठ टाकू. ते पहा, मीठ कमी टाकलं तर आपण कांद्यात, तर हे थोडंसं मीठ टाकू. तर आपली ही भाजी बटाट्याची तयार आहे. तर डब्यासाठी भाजी हे मस्त तयार आहे, पोराच्या डब्यासाठी, ऑफिसच्या डब्यासाठी. तर पहा कशी बनली बटाट्याची झटपट भाजी. कमी टायमात कमी साहित्यामध्ये मस्त चटपटीत लागणारी ही भाजी. तर अशी भाजी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की अशी भाजी बनवून खा. तर भेटू आपण पुढच्या भाजीसोबत. तर लोक मज्जा करा.